नमस्कार, मी मुकेश. महाराष्ट्र माझाच्या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता सोलापूरसाठी वरदानी ठरलेला यशवंत सागर म्हणजे उजनी धरणावरती उभा आहे. खरं तर सोलापूरचं जे वैभव प्राप्त झालं आहे ते फक्त या उजनी धरणामुळे प्राप्त झालं आहे, कारण सोलापूर जिल्हा हा सातत्याने दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातोय. पण या धरणामुळे पुण्याच्या पश्चिम भागामध्ये, दौंडच्या काही भागामध्ये किंवा या वर धरणाच्या वरती असलेल्या इतर धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळं खरं तर हे धरण सोलापूरच्या शेतीची आणि माणसाची ताण भागवणारं धरण म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जाते. आणि त्यासोबतच सोलापूरमधले जे साखर कारखाने आहेत ते साखर कारखाने पूर्णपणे या धरणाच्या पाण्यावरती चालतात, कारण या धरणाची टक्केवारी बघून किंवा या धरणामध्ये पाण्याचा साठा बघून आपला सोलापूरचा शेतकरी आपल्या शेतामध्ये कोणतं पीक घ्यायचं त्या ठिकाणी ठरवतो. धरण जर चांगल्या पद्धतीने भरलं असलं तर वर्षभर येणारी पिकं त्या ठिकाणी शेतकरी घेतो आणि धरण जर त्या ठिकाणी कमी पाणी असेल आणि शेतकरी हंगामी पिकं त्या ठिकाणी घेतोय. म्हणून या धरणाचं महत्त्व त्या ठिकाणी सोलापूरसाठी अतिशय महत्त्वाचं असतं. सोलापूरमध्ये सतत कमी पडत असलेला पाऊस जरी असला तरी पण या धरणामुळे त्याची जाणीव किंवा दुष्काळाची जाणीव सोलापूरकरांना होत नाही. आणि महाराष्ट्र माझावरती आपल्या प्रेक्षकांना सातत्यानं सांगणं होतं की तुम्ही या वर्षी धरणाचे अपडेट सातत्याने देत राहा, धरणामध्ये पाणीसाठा किती आहे त्याच्या अपडेट तुम्ही पोहोचवत जावा. महाराष्ट्र माझाचे संपादक सुर्वे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी धरणावरती उभा राहून त्या ठिकाणी पाण्याची अपडेट द्यायला सुरुवात केली होती. सतत येणाऱ्या दोन वर्षात दुष्काळामुळे या ठिकाणी धरणाची सध्याला पातळी बघितली तर धरण त्या ठिकाणी मायनसमध्ये गेलं आहे. आणि यावर्षी आनंदाची बातमी म्हणजे जूनच्या सुरुवातीलाच पहिलं नक्षत्राला त्या ठिकाणी पावसानं दमदार हजेरी लावली आहे. पुण्याच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाल्यामुळे हे धरण मायनसकडून प्लसकडे जाण्याचं त्या ठिकाणी चित्र दिसतंय. तर उजनी धरण पाणलोट क्षेत्रात एक जूनपासून पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी दोन टक्क्यांनी वाढली आहे. एक पॉईंट बारा टी एम सी पाणीसाठा देखील वाढला आहे. रविवारी काल संध्याकाळी सहा वाजता धरणात मायनस सत्तावन्न पॉईंट एक्क्याण्णव टक्के पाणी पातळी होती, तर एकूण एकतीस पॉईंट दोन टी एम सी पाणीसाठा आहे. उजनी धरणाकडे येणाऱ्या दौंड येथील विसर्गाला सुरुवात झाली असून सायंकाळी सहा वाजता सहा हजार दोनशे शहाऐंशी क्युसेक्सचा विसर्ग उजनीत मिसळत आहे. दौंड येथील विसर्गाने उजनी धरणाची पाणी पातळी वाढण्यास मदत होत आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यातच उजनी धरणाची पाणी पातळी वाढू लागल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. एक महिना अगोदर दौंड येथून विसर्ग गतवर्षी सव्वीस जून रोजी उजनी पाणलोट क्षेत्रात एकवीस मिलीमीटर पाऊस झाला होता. एकूण चारशे एकसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. तर दौंड येथून उजनी धरणात अकरा जुलैपासून पाणी येण्यास सुरुवात झाली होती. यावर्षी एक महिना अगोदर दौंड येथून विसर्ग सुरू झाल्याने सोलापूर, पुणे व अहमदनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. भीमा खोऱ्यातील अठरा धरण पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झाला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या दोन वर्षांमध्ये सातत्याने दुष्काळ असल्यामुळे आणि यावर्षी पावसाने अगदी सुरुवातीला जून महिन्यापासून पावसाने दमदार त्या ठिकाणी हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यावर्षी समाधानकारक पाऊस पडून द उजनी धरण त्या ठिकाणी शंभर टक्के भरण्याचा अंदाज हवामान खात्याने देखील त्या ठिकाणी वर्तवला आहे. यामुळे सर्व सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. आणि अशाच पद्धतीनं आजपासून आपण देखील महाराष्ट्र माझावरती उजनीच्या अपडेट त्या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांपर्यंत सातत्यानं पोहोचवत राहू. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, उजनी.